नमस्कार nashikkar, Shiv properties पुन्हा एकदा घेऊन आले आहे प्राईम लोकेशन, पुणा हायवेपासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर तरण तलावला लागून गायके कॉलनीमध्ये वन फ्लोअर वन फ्लॅटचा प्रीमियम असा प्रोजेक्ट. त्यात फेस्टिवल सीझन येत आहे म्हणून स्पेशल डिस्काउंट ऑफरसुद्धा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. थ्री बी एच के फ्लॅटच्या सुरुवातीस प्रशस्त असा hall with attach big size balcony बघू शकतात. त्यानंतर कॉमन वॉशरूम आणि बेडरूम बघायला मिळतो. तसेच मोठे किचन व ड्राय बाल्कनी देखील देण्यात आली आहे. तसेच प्रोजेक्टपासून जवळ कॉन्व्हेंट स्कूल, बिटको कॉलेज, रेल्वे स्टेशन नाशिक रोड व मार्केट हे अगदी जवळ आहे. व हा आहे आपला दुसरा master bedroom with big window setup आणि त्यानंतर हा आहे आपला तिसरा master bedroom with big window setup. तसेच ॲम्युनिटीमध्ये आपल्याला battery backup, solar panel, lift, twenty four seven water आणि अलॉटेड पार्किंग देण्यात आली आहे. व नवरात्र ऑफर असल्यामुळे पंच्याहत्तर लाखाचा हाच फ्लॅट तुम्हाला फक्त सत्तर लाखात, तेही सर्व खरेदी खर्चासह जाणार आहे. आणि शेवटचे दोन युनिट शिल्लक आहे, त्यामुळे लवकरच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.